छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जय जगदंबा ट्रॅव्हल्सने अमरावतीवरून पुण्याला जाताना परसापूर येथील बसस्टँडवर दोन मोटारसायकलवरील चौघांना तर इतर उभ्या दोन मोटारसायकलला चिरडल्याची घटना एक ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या दरम्यान घडली होती. चार व्यक्तींना यामध्ये गंभीर दुखापत झाली होती. अपघातातील चारही व्यक्तींना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी भरती करण्यात आलं असून त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर असल्याचं बोललं जात असतानाच त्यातील एका व्यक्तीचं आज दिनांक दोन ऑगस्ट रोजी उपचारादरम्यान निधन झालंय. परसापूर येथील माजी सैनिक रामदास वर्धे वयवर्ष पंच्याहत्तर यांचा मृत्यू झालाय अशी माहिती समजते. दिनांक एक ऑगस्ट गुरुवारच्या सायंकाळी सहाच्या दरम्यान एम एच तीस बी डी त्रेसष्ट एकावन्न या क्रमांकाची जय जगदंबा स्लीपर कोच ट्रॅव्हल्स ही अमरावतीवरून पुणे येथे जात असताना पथ्रोट पोलीस स्टेशन हद्दीतील परसापूर या गावाच्या बसस्टँड पार करत असताना खंजमानगर गावाच्या दिशेतून एक डबल सीट एम एच सत्तावीस बी पी शहाण्णव अठ्ठ्याऐंशी क्रमांकाची दुचाकी अचानक महामार्गावर आली. या दुचाकीला वाचवण्याच्या नादात ट्रॅव्हल्स चालकानं ब्रेक दाबले असता ट्रॅव्हल्सचं संतुलन बिघडून ती डाव्या साईडवरून रस्त्याच्या उजव्या साईडला गेली. यावेळी दुचाकीवरील दोघे तर रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या दोन दुचाकी ट्रॅव्हल्सच्या खाली चिरडल्या गेल्या. परसापूर येथील निवासी माजी सैनिक रामदास वर्धे हे रस्त्याच्या उजव्या बाजूला साईडला दुचाकी लावून चर्चा करत होते. अचानक ट्रॅव्हल्सने धडक दिल्यामुळे ते गंभीर जखमी झाले होते आणि त्यांचा आज दिनांक दोन ऑगस्ट रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला. जखमी असलेल्या अवस्थेत महिलेसह इतर तिघांवर उपचार सुरू असल्याचे पथ्रोट पोलीस विभागानं सांगितलंय. या चालकावर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून पुढील तपास पोलीस स्टेशनचे नवनियुक्त ठाणेदार सचिन पुडके यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित पोलीस कर्मचारी करतायत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर दांडगे, पथ्रोट.